घेतला बरं का एकतीस हजाराला. सिंहाची छाती आणि हत्तीचं बळ असणारी वस्तू. हा,
काय म्हणतात याला?
सिंहाची छाती आणि हत्तीचं बळ असणारी वस्तू एकतीस हजार रुपयाला घेतला, एकतीस हजार रुपयाला. हे पोरांनो, काय बघता तोंडाकडं? टाका.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
कुठून आले?
आम्ही आळंदीजवळ गाव आहे आपलं चऱ्होली, पिंपरी चिंचवड एरियामध्ये आपलं गाव येतं, त्या गावावरून आम्ही आलोय.
हा. असं आहे. किती शेळ्या घेतल्या सोनू भाऊ कोण?
आता आम्ही एकंदर पहिल्या वेळेस जेव्हा आलो अठरा तीनला, त्यावेळेस आम्ही पंधरा शेळ्या सहज आलतो इथं दर्ग्याला.
हा हा.
तर दर्ग्याला येता येता आम्ही पाहिल्या शेळ्या, तर शेळ्या आम्हाला पसंत पडल्या त्यावेळेस. पण मग आम्ही त्या सौदा केला, काय दाम व्यवस्थित भेटला म्हणून आम्ही त्यावेळेला पंधरा शेळ्या इथून घेऊन गेलो.
हा, असं आहे का?
त्या पंधरा शेळ्या अशा लागल्या की आम्हाला सर्वांना त्या पसंत आल्या.
हो.
सगळ्या एकदम अशा पहाडीसारख्या शेळ्या होत्या. आणि सोनू भाऊ हो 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 आवडल्या म्हणजे फार मना
म्हणजे तुम्हाला आवडल्या त्या शेळ्या?
आकाश भाऊ, आपण अठरा जूनला त्यांना पंधरा नग दिले होते पहिलं अठरा जूनला.
मनाजोगे आवडल्या.
आजची तुमची दोन जुलै. हा सौदा ऑनलाईन सौदा परवा सोमवारी झाला आमचा तीस तारखेला. तीस तारखेला ऑनलाईन सौदा झाला. वीस शेळ्या त्यांना दिलाय आपण. एक लाख रुपये टोकन टाकलं होतं त्यांनी दादांनी. आणि दुसऱ्यांदा आपल्याकडे पंधरा दिवसात दुसऱ्यांदा आले माल घ्यायला.
या
याच्यावरनं तुम्ही अंदाज लावून घ्या का क्वालिटी काय असेल आणि काय माल निघला असेल समोरच्याकडे.
या चाळीसगावमध्ये पुष्कळ ठिकाणी व्यापारी आहेत. आम्ही प्रत्येकाच्या ठिकाणी जाऊन येऊन आलो, पण खरा या चाळीसगावचा शेळी सम्राट सोनू चव्हाण याच्याकडं आम्ही परत आलो आणि या वेळेला आम्ही वीस शेळ्या घेतलेल्या आहेत. वीस.
शेवळ शेळ्या आवडल्या का तुम्हाला?
हो हो या शेळ्या सगळ्या पहाडी शेळ्या आहेत, मनासारख्या शेळ्या भेटल्या, एक नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहेत, पक्क्या चिकावरच्या गाभण्या शेळ्या आहेत.
आणि गाभण शेळ्या शिवाय त्या गाभण एक बी खाटी नाही, त्या गाभण शेळ्या.
आकाश भाऊ, हे बा, पूर्ण शेळ्या चिकावरच्या तीन तीन महिन्याच्या शेळ्या आहे आणि एक नंबर क्वालिटी दिली आपण त्यांना. वीस शेळ्या दिल्या. प्युअर भावनगर क्वालिटी, चोवीस कॅरेट सोनं म्हटलं जातं या शेळीला. दादा फक्त नावावर आले, फक्त ब्रँड भावनगर क्वालिटीचा ब्रँड पाहून कुठल्याही गोष्टीची फसवणूक नाही, काही नाही, काही नाही. समोरच्याचा माणसाचा विश्वास पहा.
समोरासमोर यावा, समोरासमोर यावा.
टाइम.
वेळेस आम्ही जेव्हा व्यवहाराला बसलो त्यांनी चिकार सांगितल्या होत्या बावीस हजार, एकवीस हजार, शेवटी एकोणीस हजारावर व्यवहार आला आणि आम्ही अठरा हजाराने मागितल्या. आणि शेवटी व्यवहार आम्ही शंभर रुपयावरती येऊन म्हणजे अठरा हजार शंभर रुपयांनी आम्ही या वीस शेळ्या इथं घेतलेल्या आहेत आणि मोठ्या मनाने दिल खुलासप्रमाणे या बी चाळीसगावच्या शेळी सम्राटांनी आम्हाला त्या शेळ्या दिलेल्या आहेत. याबद्दल आम्ही त्याचं बी अभिनंदन करतो. आमचा माला मोला मालाप्रमाणे मोल त्याने केलं, मोलाप्रमाणे माल आम्हाला दिला.
तुम्हाला मी व्हॉट्सअपला व्हिडिओ टाकला, पण इथं आल्यावर माल तुम्हाला तोच भेटला का?
तोच तोच माल भेटला.
तीच क्वालिटी दिसते का?
त्याच्यापेक्षा सरस वाटलं समोर जेव्हा आम्ही आलो पाहिल्या
काही शेळ्या बदल दिसल्या का तुम्हाला?
शेळ्यामध्ये बदल बराच दिसला. व्हॉट्सअप मध्ये पाहण्यापेक्षा युट्यूबला पाहण्यापेक्षा समोर येऊन जर पाहिलं तर बराच फरक जाणून आला. आणि त्याच्या समोर हा वारण्याचा वाघ सुद्धा घेतला आहे आम्ही. हा वारण्याचा वाघ घेतला आहे आम्ही. हा वारण्याचा वाघ घेतलाय, वारण्याचा वाघ काय
याला म्हणते गोलवाड भावनगर क्वालिटी म्हणते याला.
हा नर नारायण दिला
केवढ्याला घेतला?
एकतीस हजार रुपयाला घेतला.
एकतीस हजारला बच्चा दिला आकाश दादा. फक्त चार दात बच्चा आहे. याला म्हणते क्वालिटी, घोड्याचं दात बच्चा आहे नुसतं. याला म्हणते काठेवाडी घोडा म्हणते याला, घोडा. पा क्वालिटी.
तर नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही पाहिलं वीस शेळींचा सौदा हा ऑनलाईन झाला आहे. आळंदीवरनं ग्राहक दुसऱ्यांदा सोनू चव्हाण यांच्यापाशी काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी आले. पहिले अगोदर देखील ते एकदा सोनू चव्हाण यांच्यापासून काठेवाडी शेळ्या घेऊन गेले. शेळ्या घ्यायला महिना देखील झालेला नाही आहे, तरी दुसऱ्यांदा त्यांच्यापाशी काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी ग्राहक आळंदीवरून वापस सोनू चव्हाण यांच्यापाशी आलेले आहेत. त्यांना सोनू चव्हाण यांची काठेवाडी शेळींची भावनगर जंगलची शेळी चांगली आवडली, त्यांच्यापाशी चांगली राहिली, त्याच्यामुळे पुन्हा एकदा त्यांच्यापाशी शेळ्या घेण्यासाठी ते चाळीसगावला वापस आले. तुम्हाला स क सौदा कसा घडला, शेळ्या कशा घेतल्या, संपूर्ण तुम्हाला ग्राहकाचा चेहरा बघून तुमच्या लक्षात येऊन जाईल की ग्राहक किती खुश आहे सोनू चव्हाण यांच्याकडे काठेवाडी शेळ्या घेतल्यानंतर. जर तुम्हालाही शेळ्या घ्यायच्या असतील तर लगेच संपर्क साधा. हा जो व्हिडिओ तुम्ही पाहताय, जी मागची त्यांची गाडी आली होती त्या गाडीमधनं या वीस बावीस शेळ्या उरल्या उरल्या होत्या. तर बावीसमधून दोन ज्या कलरच्या शेळ्या आहेत त्या त्यांनी दुसऱ्याला दिल्या होत्या, ते त्यांना देखील सांगितलं फक्त दोन शेळ्या दिल्या गेलेल्या आहेत, बाकी संपूर्ण शेळ्या जशाच तशा आहेत. ग्राहक तिथून इथपर्यंत आला आळंदीवरनं आणि शेळ्या पाहून खात्री केली की या शेळ्या त्याच आहेत. त्याच्यानंतर त्यांनी सौदा केला. ही बाल्य कलरची शेळी आणि एक लाल कलरची शेळी, अशा दोन शेळ्या फक्त विकल्या गेल्या होत्या. बाकी संपूर्ण शेळ्या जशाच तशा त्यांना घ्यायला भेटल्या. तर म्हणून हा सौदा अठरा हजार शंभरने घडलेला आहे. जर तुम्हालाही शेळ्या घ्यायच्या असतील भावनगर जंगलची काठेवाडी शेळी, तर सोनू चव्हाण यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. शेळ्या घेण्यासाठी कुठे यावं लागेल तर चाळीसगावमध्ये सोनूभाऊ चव्हाण यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. अधिक माहितीसाठी त्यांच्याशी संपर्क साधा. जसं आळंदीचा ग्राहक खुश झालेला आहे तसं तुम्ही देखील खुश होऊन काठेवाडी शेळ्या घेऊन जाऊ शकतात. ते सोनूभाऊ चव्हाण यांच्यापासून काठेवाडी शेळ्या भावनगर जंगलच्या तुम्ही बघू शकतात. सौदा कसा घडला सौ शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
हळू हळू.
कान पकडा का? कान पकडा लवकर. कान पकडा काही करत.
किती झालं मग?
अं, तीन झाल्यावर.
तीन झाले ना?
हा, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हळू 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 हळू.
झालं. हा, पुढे.
अकरा,
चांगलं तिकडे पकडो, कान पकडो.
बारा,
इधर जाओ, इधर जाओ तुम, इधर इधर.
तेरा, हा, चौदा,
बसते का एवढे?
मग
वरती टाकायचे.
नाही नाही, पंधरा. ते गेला पाहिजे संजय. सोळा, धरून घ्या. सतरा. संजय, ते आण धरून, त्यांना सापडणार नाही, आण. सतरा, सतरा. चल धर.
बाहेर गेली का?
टाक रे हिला, उचला. अठरा. उचल उचल. अठरा, अठरा. उचल बी.
या तुम्ही खाली या.
एकोणावीस.
तुम्ही खाली.
टाक एकोणावीस. तुम्ही या दादा, पालक लावा. पालक घ्या पहिला. आता तुम्ही आणतो मी ती एक, तुम्ही पालक लावा. एकोणावीस झाल्या, पालक लावा. मी एक बकरी आणतो.
अरे ती बकरी पकडून गाडी चालू झाली का एकदम मोकळ्या जातीन त्या. हा बोकड्या बी बसून जाईन त्याच्यात. एकदम जागा आहे ती, मोकळ्या होत्या बकऱ्या, चरेल थोडी त्या फुगेल, उपाशी बकऱ्या आहे त्या. अरे ती तेलंगी बकरी
लती बकरी लाल बकरी
जाऊ द्या मध्ये, जाऊ द्या बाकीचे, जाऊ द्या मागे मध्ये जाऊ दे. उचल जातो हिला लालला.
हा हा वीस झाले वीस.
दादा वीस बकऱ्या आल्या आपल्या.
हा वीस आल्या वीस आल्या.
हा जाऊ द्या हळूहळू जाऊ द्या हो.
हो ठीक
काही टेन्शन राहिलं मला अर्ध्या रात्री कॉल करा, काही शेळींना तकलीफ झाली मला फोन करा, काही टेन्शन नाही.
चालेल चालेल चालेल. आणि आम्हाला जरी शेळ्या लागल्या तर आमचा फोन जर आला तर उचला.
किती शेळ्या घ्यायच्या अजून?
आता शामी घेतल्या आता पन्नास शेळी झाली, पहिली पंधरा आणि वीस पस्तीस, तर शेळ्या शंभर तरी शेळ्या लागतील.
शंभर का?
हा क्वालिटी आली की आम्हाला फोन करत जाऊ दादा.
चालेल चालेल, काही टेन्शन नाही, बिंदास अर्ध्या रात्री तुम्हाला क्वालिटी
तुम्ही तर काय तुम्ही तर काय चाळीसगावचे शेळी सम्राट आहे. काय काय तर झोळी भरा सगळ्यांची कमी सरस करून देत जावा बकऱ्या आम्हाला.
शंभर टक्के शंभर टक्के बस.
आम्हाला अनुभव आहे, त्या अनुभवामुळं आम्ही येतोय, ते बाकी काय नाही.
क्वालिटी कस काय वाटली पण तुम्हाला?
एक नंबर क्वालिटी.
एक नंबर वाटली ना?
यूट्यूबवर वेगळी आणि समोर आलेली वेगळी, यूट्यूबवर वेगळी आणि समोर प्र प्रत्यक्षदर्शी.
आकाश दादा पूर्ण दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या दिल्या आपण, बघून घ्या. हिला म्हणता भावनगर क्वालिटी. ही तांबडी शेळी काय अशा दोन तीन चार शेळ्या आहेत तांबड्या शेळ्या, आणि बाकीच्या पुऱ्या दुसऱ्या तिसऱ्या मध्ये जे पूर्ण म्हशीच्या म्हशी शेळ्या दादांना आपण ऑनलाईन दिलंय. फक्त अठरा हजार शंभर रुपयांनी व्यवहार झाला आहे. दादा आपल्याकडं अठरा जूनला अगोदर पंधरा घेऊन गेले, आज तुमची दोन जुलै आहे. दोन जुलैला आपण वीस शेळ्या देतोय त्यांना. त्यांचं शंभर ते दोनशे शेळींचं टार्गेट आहे दादांचं, आणि तेही फक्त ओनली वन आपल्याकडूनच माल घेऊन जाणाऱ्या भावनगर क्वालिटीचाच ते पण.
हा बस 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 बस
तुम्हाला हे पण आजच सांगून देतो, आपल्या व्यतिरिक्त शेळी कुठलीही त्यांना नको आहे, फक्त भावनगर क्वालिटीची शेळी पाहिजे त्यांना.
बस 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 खाली चव्हाणवर भरोसा आणि चव्हाणची गॅरंटी हीच खरी पावती.
हो बस, आपली पावती ही आहे काठेवाडी शेळी.
इतना बकरा दो जने से उठाएंगे वो.
अरे हा ना भाई यार, अरे आव तीन चार
हाँ,
चार जण लागेल त्याला.
वो यहाँ पे तरी पेट शामचा.
अ तीन जण उचलाय भाऊ, हात लाव लाव ना संध्या बरोबर पाय टाकून उचला. तुम्ही दोघे मागून संध्या पाय उचल, उचला आहे भाऊ मागून उचला.
हे नाही उचल.
ए दादा रे, अरे वा,
तांबडे नाही उचला.
अरे त्या भाऊला उचला लाव ना.
सोड तू मागचा टाक आता, मागचा पाय. ते आपले शेठ त्यांचा चेड.
चला मारा जाळी मारा आता.
मी काय सांगतो, खांडामध्ये सोडले बे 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 नाही ना काय.
काहीच नाही, काहीच नाही. सोनूचं नाव घ्या.
ये फिरून येते कोण सोनू चव्हाण.
घे दादांकडं.
चाळीसगावमध्ये सोनू चव्हाणकडून घेतलेली जी शेळी आहे काय, ही शेळी म्हणजे नाथ खुळा आणि गणपती पुळा, एवढंच सांगा.
चलो अंकल, आया आया.
जय बाळू मामा.
जय बाळू मामा.
चला चला, जाऊ द्या हळूहळू. हो.
हो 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 हो, येतो परत.
चालेल चालेल चालेल. हो, या या.
बाबा, अरे बाय बाय कर रहा मेरा बच्चा. हाँ, बाय बाय.
चला.
गडबड गडबड.